नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत तुम्ही आतापर्यंत अर्ज भरला नसेल तर तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. ती आनंदाची बातमी काय आहे त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत महिला पात्र झालेली आहे त्यांना 17 ऑगस्टला 2 हप्त्याचे पैसे पाठवले जाणार आहे, म्हणजे एकूण 3000 रुपये पाठवले जाणार आहे. तर काही महिला अशा आहेत त्यांना या ठिकाणी 4500 रुपये पाठवले जाणार आहे. तर बघा कोणत्या महिलांना हे पैसे मिळणार आहेत, तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
दिलं नाही, आम्ही देतोय, त्याचं स्वागत केलं पाहिजे. काही लोक म्हणतात महिना ही योजना याचे पैसे मिळणार नाही, फक्त निवडणुकीसाठी हे जाहीर केलंय. मी आपल्याला मगाशी पण सांगितलं, मी आपल्याला शब्द देतो, येत्या 17 तारखेला पुन्हा एकदा सांगतो, तुमच्या खात्यात 2 हप्ते जमा होणार म्हणजे होणार. 15, 1500 आणि 1500, 3000 रुपये. आता महिन्याला 1500 रुपये म्हणजे वर्षाला 18,000 रुपये. आज काही लोक म्हणतात की या बहिणींना हक्काचे पैसे मिळाले तर आमचं काय होणार? अरे बाबा, तुम्ही 2.5 वर्ष होते तेव्हा का नाही दिलं तुम्ही? तुमच्या हातात होतं, परंतु देण्याची दानत लागते. ते घेणारे होते, आम्ही घेणारे नाही, आम्ही देणारे आहोत आणि म्हणून आम्ही देतोय. आणि म्हणून बहिणींना हक्काचे पैसे मिळू नये म्हणून योजनांवर टीका करतायत, कोर्टामध्ये कोणाला तरी पाठवतायत. कोर्टाने पण ते फेटाळून लावलं. माझ्या लाडक्या बहिणींच्या योजनेला स्थगिती कोर्टाने दिली नाही, त्यांचं अपील डिसमिस करून टाकलं. कोर्टाने देखील तुमच्या बहिणींच्या बाजूने निकाल दिला. मी कोर्टाला देखील धन्यवाद देतो. तुम्ही भीक देताय. मला सांगा, एक सर्वसामान्य कुटुंब, ही माझी बहीण एक आपला चरितार्थ चालवते, आपला कुटुंब उदरनिर्वाह करते. आज हे 1500 रुपये मिळाल्यानंतर ती आपल्या कच्च्या बच्चांसाठी काही खरेदी करेल, कपडे घेईल, मुलांना शिक्षणासाठी साहित्य घेईल. हा पैसा देखील या बाजारात मार्केटमध्ये गुंतवणूक होत राहील. आणि महिला भगिनींसारखी अर्थव्यवस्था कोणी सांभाळू शकत नाही, कारण महिला ही घराची लाख 2 लाख नाही तर माझ्या 1.5 कोटी महिलांनी फॉर्म भरले, 1.5 कोटी महिला. आणि पुढे आणखी जो आपला कालावधी आहे याच्यामध्ये आणखी माझ्या बहिणी फॉर्म भरतील आणि या लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतील. मी एवढंच सांगतो आपल्याला, पुढच्या महिन्यात जे अर्ज करतील त्यांना 3 महिन्याचे पैसे मिळतील, 4500 रुपये, 1500, 1500 आणि 1500.
तेव्हा विरोधकांचे डोळे पांढरे होते.
तर ज्यांचे अर्ज आतापर्यंत पेंडिंग आहे, अप्रूव्ह झाले नाही, त्यांचे अर्ज जे आहे ते नंतर 17 ऑगस्ट नंतर अप्रूव्ह होणार आहे. त्या अशा सर्व महिलांना 3 हप्त्याचे पैसे या ठिकाणी दिल्या जाणार आहे. म्हणजे टोटल 4500 रुपये एकखट्टे त्यांना दिल्या जाणार आहे. तर ज्या महिलांचे अर्ज अप्रूव्ह झालेला त्यांना 2 हप्त्याचे पैसे या ठिकाणी दिले जाणार आहे. तसेच ज्या महिलांचे अर्ज अप्रूव्ह झाले नाही आणि जे महिला 31 ऑगस्टपर्यंत अर्ज भरेल त्यांना आता डायरेक्ट 3 हप्त्याचे पैसे दिले जाणार आहे. म्हणजे डायरेक्ट 4500 रुपये त्यांच्या अकाउंटमध्ये हे पुढील टप्प्यात पाठवल्या जाणार आहे. ठीक आहे, तुम्ही जर आतापर्यंत आपला अर्ज भरला नसेल तर लवकरात लवकर तुम्ही ऑनलाईन अर्ज भरून घ्या. 31 ऑगस्ट याची अंतिम तारीख आहे. वेबसाईट सुरू आहे, वेबसाईटवर अर्ज भरल्या चाललेले आहे. म्हणून ज्या महिलांनी आतापर्यंत अर्ज भरला नसेल त्यांनी 31 ऑगस्टपर्यंत आपले अर्ज या ठिकाणी भरून घ्यायचे. वेबसाईट सध्या चांगल्या प्रकारे सुरू आहे आणि तुम्ही लवकरात लवकर या ठिकाणी अर्ज भरून घ्यायचे. ठीक आहे, या ठिकाणी ही जी लिंक दिलेली आहे ladkibahin.maharashtra.gov.in या साईटवर जाऊन तुम्ही आपला अर्ज ऑनलाईन पद्धतीने भरू शकता. संपूर्ण माहिती या साईटवर तुम्हाला उपलब्ध करून देण्यात आलेली आहे, ही व्यवस्थित वाचून घ्यायची. ठीक आहे मित्रांनो, ती वेबसाईट सध्या व्यवस्थित सुरू आहे. तुम्ही लवकरात लवकर आपला अर्ज ऑनलाईनद्वारे भरून घ्यायचा. तर हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.